हॅलो फ्रेंड्स, तर 4 दिवस आपण हार्वेस्टिंग केलं नाही. आत्ता पटकन आपण हार्वेस्टिंग करूया, कारण हे पहा पाऊस येणार आहे, तर लगेच पाऊस येईल. तर चला मग आता आपण हार्वेस्टिंग करूया. तर ही पहा खाली परात आणली आहे. तर आपण बघूया आता ह्याच्यात किती भाजी आपली सगळी हार्वेस्ट करून होतीये. तर चला स्टार्ट करू. तर सुरुवात केली मी चवळीच्या शेंगापासून. थोडासा विरळ झालाय वेल, पाहताय तुम्ही, आणि चवळीच्या आपल्या शेंगा पण थोड्या कमी झाल्यात. तर चला काढूया जितक्या आहेत तेवढ्या. शेंगा मिळाल्या तर हे पहा. आता भेंड्या काढूया आपण. भेंड्या पण छान आल्यात, कोवळ्या लुसलुसीत. हे पहा, पाहू शकता तुम्ही. तर आपण आता भेंड्याचं हार्वेस्टिंग चालू करूया. हे बघा केवढी मोठी झाली. आज मस्त मोठ्या मोठ्या भेंड्या निघतात. पहा आपलं झाड. आणि मी ह्याच्यासाठी हे फास्ट करते कारण कुठल्याही वेळी पाऊस येऊ शकतोय. परत आपल्या बागेमध्ये मग चिखल होऊन जातो आणि मग जरासं भाजी काढायला अवघड होतं, बस बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. काय मस्त अशा भेंड्या आलेल्या आहेत. या सगळ्या आता मी पटापटा तोडून घेतेय. आणि हे पहा आपलं आकाश काय सुंदर दिसतंय. इतका जोरदार पाऊस येणार आहे, पाहू शकताय तुम्ही हे बघा. आणि हे दिसतंय आपलं सुंदर असं तळं आहे ना, सुंदर. तर मला तर पाऊस खूप आवडतो आणि आपल्या ह्या शेतालाही आवडतो. अजूनही काढते मी. हे पहा. आता थोड्या मिरच्या काढून घेऊया आपण. आज या मिरच्या लागणार आहेत मला, ठेचा बनवायचा आहे. तर आपण मिरच्या काढून घेऊया. भरपूर मिरच्या आलेत, परवा पण मी तुम्हाला दाखवल्या होत्या या.
भरपूर मिरच्या मिळालेल्या आहेत. तर आता आपण वांगी तोडूया ह्यानंतर. वांगी तोडणार आहे, पण त्याआधी बघा आपल्या मक्याच्या सगळ्या ह्या रोपांना कणीस आलेला आहे, सगळ्या रोपांना. चला आता वांग तोडूया आपण. हे पहा, मक्याची कणसं दाखवताना मी तुम्हाला ही दाखवला होता, हा दोडका मी वर काढून ठेवला. तर पहा हा केवढा मोठा झालाय दोडका, हा पहा. आणि हा एक छोटा आहे, हा पण मी तोडतीये. हे पहा. आणि हे पहा आपलं तळ. तर पावसाचे थेंब पडायला लागलेत. तर चला मैत्रिणींनो, लवकर लवकर भाजी काढूया चला. तर एक मला आत दोडका दिसतोय, तो मी या झाडात जाऊन काढतीये, तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, हा मी दोडका काढलेला आहे. काकड्या तोडूया. एक ही आहे आणि एक ही अशीच पुढे एक आहे, तिथे एक आहे. दोन झालेल्या आहेत काकड्या. मला पावसाला सुरुवात झाली, आता मी पटकन ह्या वालाच्या शेंगा काढते आणि घरी पळते. ठीक आहे, मग आपण परत थोड्या वेळात लगेच हे गोसावळी पण काढूया. हे पहा, वालाच्या शेंगा मी काढून घेते पटापटा, कारण खूप जोरात पाऊस पडणार आहे आता. हे पहा, तर आम्ही दोघं मिळून ही तोडतोय फली वालाची ही. तर पाहू शकताय तुम्ही किती गडबड करायला लागलोय, कारण पाऊस जोरात चालू झालेला आहे. हे पहा, एवढ्या झाल्या. पण बाजूला आल्यात ह्या शेंगा, तर आपण काढूया ह्या. एक मिनिट आले. येस, भरपूर मिळालेले आहेत. काय होतंय माहितीये का, या शेंगा ह्या वेलाच्या आपापल्या वेलातच अडकलेल्या आहेत, त्यामुळे जरासं आम्हाला ओढावं लागतं ते. पण ठीक आहे, भरपूर मिळतात शेंगा. हे पहा, सगळे अडकले. आता मी हे काढते, सोडवते. तर हे पहा, ह्या कशा अडकल्या तुम्हीच पाहू शकता. हे पहा, तर मला ह्या सोडवून घ्यायला पाहिजेत आता सगळ्या शेंगा. त्या अशाच वेलात अशा अडकलेल्या आहेत. हे पहा मैत्रिणी, केवढ्या शेंगा मिळालेल्या आहेत आपल्याला.
चला ह्या ठेवूया. ही फायनल एक शेंग काढली आणि इथे एक आहे. चला झालं. तर आजच्या पुरत्या ह्या भरपूर झाल्या. चला आता दुसरं हार्वेस्टिंग करू. ही भाजी मागच्या वेळेला मी तुम्हाला दाखवली होती. तर ही आम्ही पालेभाजी, कलमी भाजी भरपूर खाल्ली आहे, भरपूर टेस्टी आहे, फायबरयुक्त, लोहयुक्त. तर तुम्हाला मी मागच्या वेळेला म्हटलेलं, ही जरूर तुम्हाला जेव्हा कधी संधी मिळेल जरूर ही भाजी खावा. तर पहा मैत्रिणींनो, माझी परात ऑलमोस्ट भरत आलेली आहे. तर चला अजून आपल्याला गोसावळी काढायची आहेत आणि बघूया अजून काय मिळतंय. तुम्ही पाहू शकता इथेही काकडीचा वेल होता, तिथे एक हा दुसरा, तर हा आम्ही काढलेला आहे. आणि इथं काय भाजी दुसरी लावली आहे ती मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. आणि लावून आम्ही इथे त्याला शेणखत, सेंद्रिय खत दोन्हीही टाकलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर मी तुम्हाला लवकरच हे दाखवीन की काय भाजी आलेली आहे इथं लावलेली आहे आम्ही आणि काय येते आहे. तसंच हे पहा आपला केळीची ही बाग, केळीचा घड मोठा होतोय. हे पहा दोडक्याचा हा वेल. आणि या शेतात मी एकच फुलांची झाडं लावली ती म्हणजे शेवंतीची. हे पाहू शकताय, अजून फुले आलेली नाहीत, आली की मी तुम्हाला नक्की दाखवीन. पहा मक्याची कणीस मोठी झाली आहे. तर चला आपण गोसावळी शोधूया. गोसावळी काही आलेत का, काही दिसतायत का? मी शोधतेय, तुम्ही पहा. या गोसावळीमध्ये हा एक दुसरा वेल आला आहे, पहा हे पहा. हो, पहिल्यांदा असं झालेलं आहे, गोसावळ दिसत नाही, दिसलं पण लहान आहे. हे पहा थोडं लहान आहे. आणि ह्या काय माशा बसल्या त्याच्यावर. तर आपण अजूनही आहे का कुठे बघूया.
नाहीये. तर फ्रेंड्स, आज मला गोसावळ दिसत नाहीये. आपलं शेत जे मी वाढवणार आहे ते तयार झाले आणि आम्ही ह्याला खणायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे मस्तपैकी नंतर भाजीची लागवड करू. हे पाहू शकता, आमचं दुसरं शेत तयार होत आहे.
तर हे पहा फ्रेंड्स, एवढी परात भरून भाजी मिळालेली आहे. तर कसा वाटला हा हार्वेस्टिंग व्हिडिओ जरूर सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भाजी परत मी तुम्हाला मांडून दाखवती आहे. तर आपला आता पाऊस कोसळणार आहे, तर त्याआधी आपण घरामध्ये पळूया. बाय.
तर आज आपण हार्वेस्ट केलेलं आहे चवळीच्या आणि वालाच्या शेंगा एकत्रच ठेवल्यात मी. ह्या हिरव्यागार अशा मिरच्या, आज एकच वांग मिळालेलं आहे आणि हे आपले 3 दोडके, त्यानंतर 2 काकड्या आणि खूप साऱ्या भेंड्या. तर आज आपण खूप भरभर असं हार्वेस्टिंग केलं आहे कारण पावसाला सुरुवात होती आहे. तर कशा वाटल्या ह्या सुंदर अशा भाज्या? एन्जॉय करा आणि आपण परत भेटू अशाच एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.